घरोघरी मातीच्या चुली ही मालिका सध्या चांगलीच गाजलेली आहे. या मालिकेतील लो कलाकारांचे काम लोकांना खूप आवडत आहे. चला तर आज जाणून घेऊया मालिकेतील कलाकारांचे खऱ्या आयुष्यातील जोडीदार. सर्वप्रथम या लिस्टमध्ये आहे उदय नेने, जो जानकीच्या दे देराची भूमिका साकारत आहे. त्याचे आणि ऐश्वर्याचे लग्न नुकतेच पार पाडलेले आहे. ऐश्वर्याचा रागीट स्वभाव तर इकडे उदय नेने हा खूप हळव्या स्वभावाचा आपल्याला दाखवण्यात आले आहे. उदय नेनेची बायकोचे नाव मुग्धा नेने आहे, जी आर्टिस्ट आहे आणि ती तिच्या आर्टचे फोटोग्राफ्स नेहमीच सोशल मीडियावर शेअर करत असते. उदय नेने आणि मुग्धा नेने यांना दोन मुलंसुद्धा आहे. त्यानंतर या मालिकेमध्ये दुसऱ्या लिस्टमध्ये आहे सविता प्रभुणे. यांना तुम्ही अनेक मालिकांमध्ये पाहिलेलं असेल. यांच्या नवऱ्याला तुम्ही क्वचितच पाहिलेलं असेल, कारण ते फॉरेनमध्ये असतात. त्यांच्या नवऱ्याचे नाव देवेंद्र गोरे आहे. आता या मालिकेतील सर्वात सुंदर अभिनेत्री म्हणजेच जी ऐश्वर्याचा रोल करत आहे, तिचे नाव आहे प्रतीक्षा मुग मुनघेरे. तिने याआधीसुद्धा अनेक मालिकांमध्ये काम केलेले आहे. तिचे नाव सध्या आशुक देसाईसोबत जोडले गेलेले आहे. याआधी तिचे नाव अभिजित आमकरसोबत जोडले गेलेले होते, ज्याला तुम्ही अनेक मालिकांमध्ये आणि टकाटक या चित्रपटामध्ये सुद्धा पाहिलेलं असेल. सध्या तिचे नाव अशोक देसाईसोबत जोडले गेले आहे. मात्र तिचा करंट बॉयफ्रेंड नेमका कुठला आहे हे अजूनही तिने कधीही कोणाला सांगितलेलं नाही. मात्र प्रतीक्षा मुनघेरे लवकरच लग्न करणार याची चर्चा आता गाजत आहे. त्यानंतर या मालिकेतील सुंदर अभिनेता म्हणजेच आपल्या सगळ्यांचा लाडका आशुतोष पत्की म्हणजेच झी मराठी वाहिनीवरील बबड्या, याचेसुद्धा नाव तेजश्री प्रधानसोबत जोडले गेले आहे. आशुतोष पत्की आणि तेजश्री प्रधान यांनी अगबाई सासूबाई या मालिकेमध्ये काम केलेले होते. आता या मालिकेतील सुंदर अभिनेता म्हणजेच सुमित पुसवडे याच्या बायकोचे नाव मोनिका पुसवदे आहे. मोनिका पुसवदे ही हाऊसवाईफ असून ते दोघेही नेहमीच रील शेअर करत असतात आणि आपल्या प्रेमाच्या रील शेअर करून लोकांचं एंटरटेनमेंट करत असतात. मोनिका पुसवदे ही दिसायला खूप सुंदर आहे. त्या दोघांनाही एक मुलगासुद्धा आहे. आता या मालिकेतील मुख्य अभिनेत्री आपल्या सगळ्यांचीच लाडकी म्हणजेच रेश्मा शिंदे, हिचेसुद्धा लग्न झालेले आहे. हिला सध्या कुठल्याच प्रकारचं दाम्पत्य नाही. हिच्या नवऱ्याचे नाव अभिनेत अभिजित चौगुले आहे. ही या मालिकेमध्ये जानकीची भूमिका साकारत आहे. हिने याआधी रंग माझा वेगळा या मालिकेमध्ये सुद्धा आपलं उत्तम काम केलेलं होतं. रेश्मा ही नेहमीच आपल्या अभिनयाने लोकांची मनं जिंकत असते.